नेवासा तालुक्यातील शेतकरी तसेच पंढरपूर येथे पायी दिंडीनं जाणाऱ्या वारकऱ्यांनीही सरकारचा रस्त्यावर दूध ओतून निषेध केला आहे दूध भाववाढीविषयी बाबुळवेढा तालुका नेवासा येथे अहमदनगर संभाजीनगर राज्यमार्गावर आंदोलन करण्यात आलं याप्रसंगी परिपत्रकामध्ये म्हटलं आहे की गायीच्या दुधाला अठ्ठेचाळीस रुपये प्रतिलिटर तसेच म्हशीच्या दुधाला अठ्ठावन्न रुपये प्रतिलिटर उत्पादन खर्च बेस्ट रेट म्हणून सरकारनं जाहीर करावा तसेच तेवीस नोव्हेंबर तीस जूनपर्यंत दूध खरेदीदारांमधील भावांतर योजनेतील फरकाची रक्कम अठरा रुपये प्रतिलिटर दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावे अशा विविध प्रकारच्या मागण्या यावेळी आंदोलनप्रसंगी करण्यात आल्या या आंदोलनाप्रसंगी शरद जोशी विचार मंचाचे जिल्हाध्यक्ष पंढरीनाथ कोतकर संदीप गवारे अंबादास कोरडे दादासाहेब नाबदे राजेंद्र शेळके स्वप्नील कोतकर बापूसाहेब बारगळ एकनाथ कवडे पंढरपूर दिंडी सोहळ्यातील वारकरी मंदाबाई राठोड सागर कोतकर तातासाहेब नवथर संजय शिळके आदींसह शेतकरी उपस्थित होते या आंदोलनात बाबुळवेढा फाट्यावर अहमदनगर संभाजीनगर राज्यमार्ग अडवून रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं यासह रस्त्यावर दूध ओतून सरकारचा जाहीर निषेध करण्यात आला यावेळी पंढरपूर येथे पायी दिंडी सोहळ्यातील जाणाऱ्या कन्नड येथील शेतकरी वारकरी देखील या आंदोलनात सहभागी होऊन त्यांनी सरकारच्या विरोधात जाहीर निषेध व्यक्त केला यावेळी दूध आंदोलन शेतकरी तसेच वारकऱ्यांनी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या तसेच भावभारीची मागणी केली शेतकऱ्याच्या आडे अडचणी कर्ज वगैरे त्यांना ज्या सुविधा पाहिजे त्या सुविधा पुरवल्या पाहिजेत असं आम्ही सरकारला हात जोडून विनंती करतो आणि आमचं माय रे बापाला आईला काय साकडे घालायचे बापाला आईला आमचं करण्यात कळत शेतकरी पांडुरंग एवढंच पायदे की पांडुरंगाने आई वडील आपले त्यांनी आपल्याकडं लक्ष द्यायला पाहिजे पाऊस पडला पाहिजे शेतकऱ्याचे पांडुरंगाला गेला आपण तर पाण्याची बॉटल वीस रुपयाला आहे हा दुधाला आला वीस रुपये सुद्धा भाव नाहीये जी हे सरकार आहे ना शेतकऱ्यांची घट्ट करतय प्रत्येक बघितलं तर आपण कापूस झालं सोयाबीन झालं कोणत्याही शेतमालाला भाव नाही देत सरकार आणि हे सरकार म्हणजे शेतकऱ्यांच्या विरोधातलं सरकार शासनाने दूध आला अठ्ठेचाळीस रुपये आणि मजीचा दूध आला अठ्ठावन्न रुपये बेस रेट दिलेला आहे जर या शासनाने शेतकऱ्यांचा आणि वारकऱ्यांचा विचार केला नाही वारकरी वार म्हणजे शेतकरी आणि शेतकरी वारकरी आज आमच्या जो आंदोलनामध्ये मराठवाड्याचे वारकरी सुद्धा सामील झालेले सगळीकडे पुलाच्या बाबतीत जर पटेल तरी शासनाने दखल नाही घेतल्या या विधानसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये भाजपचा एकही आमदार निवडून दिले निवडून येणार नाही ही त्यांनी दक्षता घ्यावा संपूर्ण खर्च संधील संपूर्ण दुख झाला चांगला भाव मिळायला पाहिजे एवढं बोलतो आता मराठवाडा विभागाचे वारकरी महाराज हे आपल्याला दोन शब्द दो बोलतील कन्नड तालुका या ठिकाणी आम्ही दीडशे तो दोनशे वारकरी त्या ठिकाणी पंढरपूर या ठिकाणी वारकरी हे वारी चाललो त्या ठिकाणी शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी म्हणजे वारकरी अशा म्हणजे शेतकऱ्याचं जीवन फार शेवटच्या स्टेप पर्यंत या सरकारने घातलेलं आहे पण येत्या विधानसभेसाठी या सरकारला मोदी सरकारला आव्हान करायचं आहे महाराष्ट्रामध्ये एकही सुद्धा आमदार आम्ही येऊन देणार नाही याची जरी दक्षता त्या ठिकाणी दुधाचा भाव असो शेतकऱ्याचा प्रश्न असो विविध प्रश्नासाठी पूर्ण मागण्या या शेतकरी संघटनेच्या वतीनं देत असतो कन्नड तालुक्याच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये एस एन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम नेभासा